गुलामचं गाणं शूट होत होतं. नायक अमीर उभा आहे आणि नायिका धावत येऊन त्याच्यावर उडी मारते असा आक्रमक प्रेमाविष्कार दाखवणारा शॉट होता. नायिका वीस वर्षांची लहानखुरी पोरगी, ॲक्शन असा ओरडा झाला आणि तिने धावत येऊन अमीरवर झेप घेतली आणि आणि चक्क अमीर कोलमडलाच. दिग्दर्शक विक्रम भटकडे पाहत तो पुटपुटला, ये तोप कहाँ से लाया विक्रम? ती तोप म्हणजे दोन एक वर्षांपूर्वी निर्माता सलीमच्या राजा की आएगी बारातमध्ये दिसलेली निर्माता राम मुखर्जी, फिल्मालया स्टुडिओच्या मालकांपैकी एक, यांची कन्या राणी, राणी मुखर्जी. राणीला म्हणे सिनेमात यायचंच नव्हतं. ऐसा कैसा चलेगा राणी? नशीब चुलत बहीण काजोलला बघून तिला इंडस्ट्रीत यायची इच्छा तरी झाली. निर्माता सलीमचा आ गले लग जा तिने नाकारला होता आणि तो उर्मिलाला मिळाला. पण सलीम राजा की आएगी बारात घेऊन परत आला मुखर्जींकडे. अमजदचा पोरगा शादाब होता त्यात. पिक्चर चाललं नाही, पण राणी लक्षात राहिली. फ्लॉपचा शिक्का घेऊन ती परत शिक्षण पूर्ण करायला गेली. नंतर गुलाम केला. आती क्या खंडालाने ती डायरेक्ट पहिल्या रांगेत आली. नंतर करण जोहरचा Kuch Kuch Hota Hai, यात तिला ट्विंकल खन्नाने नाकारलेला रोल मिळाला आणि तिकडेसुद्धा हिट. कुछ कुछ हा सर्वश्री राणीच्या चुलत बहिणीचा काजोलचा पिक्चर आहे, पण राणी लोकांपर्यंत पोहोचणारी स्टार बनत होती. सावळी असली तरी सुंदर, खरं तर मादक, ठेंगणी, सुबक, just like the way we Indian men want. यापेक्षा मराठी पोरांना अशाच पोरी आवडतात. राणीनंतर सलमान बॉबीबरोबर, गोविंदाबरोबर Bollywood हिट्स देत गेली. बिच्छूमध्ये तिचा रोल आणि काम छान होतं. हॅलो ब्रदरमध्ये सुद्धा ती चाळकरी पोरगी म्हणून नाचली होती, शोभली होती. अनिल कपूरची नायिका म्हणून ती नायकमध्ये सुद्धा चालून गेली. काजोल, प्रीती झिंटा, राणी, ऐश्वर्या या मिलेनियमच्या नायिका होत्या आणि निदान या चौघींमध्ये चांगली मैत्री होती. पण छान चाललेल्या या राणीचा मेणा मात्र दोन हजार एक नंतर गुडू डुगुडुगुड होऊ लागला. तिच्या एका सिनियर स्टार बरोबरच्या अफेअरची चर्चा सुरू झाली, जी कदाचित तिच्या करिअर आड येत होती. त्यात हेराममध्ये तिला कमल सरांनी अनकम्फर्टेबल रोलमध्ये पेश करून तिच्या चाहत्यांना नाराज केलं. दोन हजार दोन संपता Saathiya आला आणि राणी परत पालखीत जाऊन बसली. मणिसरांच्या तरल प्रेमकथेचा रिमेक त्यांचा शिष्य शाद अलीने बनवलेला विवेक ओबेरॉय तेव्हा जोरात होता. गाणी संत रेहमानची. Saathiya खूप चालला नसला तरी राणीला निसटत आलेलं यश मिळालं होतं. शाहरुख ऐश्वर्याच्या चलते चलतेमधून ॲशने कल्टी घेतली आणि तिकडे राणी आली. या घटनेनं दोघींची दोस्ती तुटली म्हणतात, पण राणी आता कामावर फोकस होती. दोन हजार चारचे Yuva आणि हम तुम, दोन हजार पाचचे Black अँड Bunty Aur Babli हे माइलस्टोन्स आहेत राणीच्या करिअरमधले. उंचाड्या अभिषेक बच्चनबरोबर तिची जोडी लोकांना चिक्कार आवडली. युवामधल्या कभी नीम नीम या गाण्यावर राणी अभिला बघणं म्हणजे सुख आहे. आणि ब्लॅकमधल्या तिच्या मिशेलबद्दल काय बोलावं. एका अंध मुलीला किस म्हणजे काय ते अनुभवायचं असतं, म्हणून ती आपल्या शिक्षकाला बंच बच्चनला किस करते.
तो क्षण, त्या भावना लाजवाब. Bunty Aur Babli राणी तर तडतड मजा आहे. मॉडेलिंगच्या ऑडिशनला उभी असताना बाजूच्या स्नॉब पोरींना एवढीशी राणी जो ॲटिट्यूड देते, बस. नंतर कदाचित आदित्य चोप्राशी असलेल्या रिलेशनशिपमुळे असेल ती यशराजच्या धर्माच्या सिनेमात पाहुणी जास्त आणि सोलो कमी अशी दिसत राहिली. पण तरीही ती नो वन किल्ड जेसिकामधली आक्रमक रिपोर्टर, Mardaani मधली शिवानी शिवाजी रॉय ही पोलीस अधिकारी हे राणीने केलेलं किल्ले आहेत आणि ते सहजासहजी कोणी सर करू शकणार नाहीत. रिमेक वगैरे करून तलाशमध्ये मुलगा आपल्या नवऱ्याच्या बेजबाबदार वागण्यानं गेला म्हणून कुढत असलेली बायको तिने सुंदरच रंगवली होती आणि ती आहेच परफेक्ट बायको मटेरियल. कुठूनही बंगाली वाटत नाही ती, बाजूची मराठमोळ्या घरातली वाटते. लॉयल गर्लफ्रेंड ते आदर्श बायको. तिचा कुंडलकरांसोबतचा अय्या अत्याचार असला तरी राणी is my थायझम थंडरम म्हणत उद्दीपित करणारी नाचणारी राणी अय्यो अगबाई हल्ला मचाय रे हे एनी गिवन डे Bollywood मधलं एक जबरी एरोटिक गाणं आहे. हाल करून टाकते ही. राणीने स्वतःला अजूनही फार सिरियसली घेतलेलं नाही, आम्ही घेतलं तरी. आदित्य चोप्राशी लग्न करून एका मुलीची आई झाली, वाटलं संपली हिची करिअर, पण Mardaani दोन बघितला तेव्हा सलाम करावा वाटला. एवढा जबरा परफॉर्मन्स आहे तिचा. शेवटी राणी आहे ती. एक वेदनादायी प्रवास, सात वर्षांचा कालावधी आणि थेट त्यानंतर गर्भपात. Bollywood अभिनेत्री राणी मुखर्जी ही नेहमीच कायमच चर्चेत असते. राणी मुखर्जी हिने एक मोठा काळ चित्रपटांमध्ये गाजवला आहे. राणी मुखर्जी हिचे चित्रपट धमाल करताना दिसले. राणी मुखर्जी हिची जबरदस्त अशी फॅन फॉलोईंगही बघायला मिळते. राणी मुखर्जी म्हणाली की मी लग्नाच्या एका वर्षानंतर प्रेग्नेंट झाले आणि मी मुलीला जन्मही दिला. मात्र त्यानंतर सात वर्ष मला दुसऱ्यांदा प्रेग्नेंट होण्यासाठी लागले. सात वर्षांनी मी प्रेग्नेंट झालेही आणि माझा गर्भपात झाला. राणी मुखर्जी हिच्या मुलीचं आदिरा हे नाव आहे. राणी मुखर्जीने अनेक सिनेमांमध्ये दमदार भूमिका बजावत चाहत्यांचं manoranjan केलं आहे. आज राणी मुखर्जी नेहमीप्रमाणे पूर्वीप्रमाणे Bollywood मध्ये सक्रिय नसली तरी कोणत्या ना कोणत्या कारणामुळे ती कायम चर्चेत असते. राणी Bollywood मध्ये सक्रिय नसली तरी कोट्यवधींची मालकीण आहे. रिपोर्टनुसार राणी मुखर्जी हिने नेटवर्थ जवळपास दोनशे सहा कोटी आहे. आजही राणी बक्कळ कमाई करते. राणी मुखर्जी एका सिनेमासाठी जवळपास सात कोटी एवढं मानधन घेते. तर अभिनेत्रीच्या पतीकडे देखील गडगंज संपत्ती आहे. राणी पती आणि मुलीसोबत रॉयल आयुष्य जगते. राणी पती आणि मुलीसोबत एका अलिशान घरात राहते. या अभिनेत्रीच्या घराची किंमत तीस कोटी रुपये असल्याचं सांगितलं जातं. याशिवाय या अभिनेत्रीचे खंडाळ्यात फार्म हाऊस देखील आहे. त्याची किंमत आठ कोटी रुपये आहे. तिच्याकडे अनेक लक्झरी कार देखील आहेत.